माणसं घडवण्याची क्षमता फडणवीसांकडे नव्हती, माणसं चोरण्याची फक्त कला त्यांच्याकडे होती. पण त्यांना माहित नाहीये शिवसेना नेते घडवणारी फॅक्टरी आहे. तुम्ही तुमच्याकडं चोरण्याची कला असेल पण आमच्याकडं पेरण्याची कला आहे. आम्ही माणसं पेरतो. धैर्यशील मानेसारख्या माणसाच्या चोरण्याबद्दल तर काहीच बोलू नये आपण, चकार शब्द बोलू नये. आहे ना, तिला कोण चोरावं? ते स्वतःच करा माझी चोरी, करा माझी चोरी म्हणून मागे लागणारा माणूस, दर इलेक्शनला पक्ष बदलणारा माणूस, दर इलेक्शनला. म्हणजे आमच्या निवेदिता वहिनी पण पक्ष बदलण्यामध्ये माहीर आणि हे बी पक्ष बदलण्यात माहीर. किती वेळा पक्ष बदलावा, किती माणसांना थापा हाणाव्या, हा किती किती म्हणजे म्हणजे आम्ही नदीतला गाळ काढतो, मी नदीचं प्रदूषण थांबवतो, नदीमध्ये उतरतो, हे बी नाटकच. जसं मोदीजी नाटक करते तसं हे बी नाटक करायचं. नदीमध्ये उतरतो मी, नदीतला सगळा गाळ काढतो, नदीतलं काय ते सगळं आयचन बिचन सगळं मी काढून टाकतो. कुठं गेलं मिलच्या पैशाचं काय झालं? मिलचे पैसे कुणाकडे गेले? हे मिलचे सगळे पैसे म्हणजे सबसिडी बी खाऊन टाकली आणि मिल विकल्यावर आलेल्या सगळे पैसे बी खाल्ले. मिलच्या कामगारांचं काय? त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही. सांगतोय पठ्ठ्या की मी एवढा निधी आणला आणि तेवढा निधी. अरे आठ आठ हजार कोटीचा निधी आणला असता तर आतापर्यंत किती कायापालट झाला असता. पण असो, धैर्यशील माने असतील किंवा ही सगळी ही मंडलिक असतील, महाडिक असतील, क्षीरसागर असतील, ही माणसं म्हणजे जिकडं भेळ तिकडं खेळ आहे दादा हो. जिकडं भेळ तिकडं खेळ. म्हणजे जोपर्यंत मेवा आहे सत्तेचा तोपर्यंत थवा तिकडे जातोय, मेवा संपला की थवा उडतोय. अशा लोकांकडून आपलं काय भलं होणार आहे? ह्यांना खोके मिळाले, यांना सुरत गुवाहाटी बघायला मिळाली, लोकांच्या आयुष्यात काय फरक पडला? गेल्या अडीच तीन वर्षामध्ये असा काय आपल्या आयुष्यामध्ये, काय आपल्या भविष्यामध्ये फरक पडला? तर काहीच नाही. राजे हो, मला असं वाटलं होतं की आता ती माणसं किमान स्वतःचं काम सांगतील. मोदीजी तो विश्वगुरु है, विश्वगुरु आहे मोदीजी, लय भाजपचा करिश्मा आहे. अरे मोदीजी जर विश्वगुरु असतील आणि भाजपचा करिश्मा असतील तर फडणवीसांना या महाराष्ट्रामध्ये शिवसेना का फोडावी लागली? जर तुमच्यामध्ये एवढी हिंमत होती, ताकद होती, भाजपचा एवढा काय फार मोठा गड होता असं वाटत असेल, भाजपचं काम फार आहे असं वाटत असेल, तर भाजपाने महाराष्ट्रात शिवसेना का फोडली? शिवसेना फोडून भाजपाचं भागलं नाही, मग राष्ट्रवादी फोडली, तेवढ्याने बी भागलं नाही, मग काँग्रेसमधले काही घेतले, तेवढ्यानं बी कॉन्फिडन्स येईना भाजपला, मग इंजिन आपल्या यार्डात नेऊन लावलं.
काय धंदा आहे ह्यांचं गणित बघा बरं का. म्हणजे हे फार विचार करण्यासारखं आहे. एकाला आठ जागा दिल्यात त्यांना अठ्ठेचाळीस जागाचा प्रचार करते, एकाला चारच जागा दिल्यात त्याला बी अठ्ठेचाळीस जागाचा प्रचार करते. हे रासपवाले आमचे जानकर दादा एकच जागा दिली ते अठ्ठेचाळीस जागाचा प्रचार करते, आणि आमच्या इंजिनवाला दादा जागाच नाही दिली तरी बी प्रचार करते. ये मोदी की गॅरंटी है? कैसी मोदी की गॅरंटी है? दादा हो ते विकास कामावर बोलत नाहीयेत, ते म्हणतात मोदी विश्वगुरु. अरे कैसा विश्वगुरु? ऐसा विश्वगुरु होता है क्या कि जो अपने देश के अस्सी प्रतिशत लोगों को अभी भी अगर राशन का खाना पड़े तो कैसे विश्वगुरु बन गए? तुम्ही आम्हाला राशनच्या क्यू मध्ये उभं करण्यापेक्षा ज्या दिवशी वेगवेगळ्या सरकारी नोकऱ्यांच्या क्यू मध्ये उभे कराल तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने विश्वगुरु म्हणवले जाल ना. आमच्या तरण्या भांड पोरांना तुम्ही जेव्हा नोकऱ्या देऊ शकाल तेव्हा तुम्ही विश्वगुरु असाल. अरे काँग्रेसच्या काळात हे एका जी ट्वेंटीला जी ट्वेंटीला काही एक अध्यक्ष नसते दादा हो. काँग्रेसच्या काळामध्ये याच्यापेक्षाही भारी, जी ट्वेंटी पेक्षा भारी संघटना आहेत. सेटो आहे, सेंटो आहे, नाटो आहे, सार्क आहे, हु आहे, युनो आहे, आणि अशा मोठमोठ्या संघटनांची पदं या देशाने भूषवली. नुसती भूषवली नाही, ते सांगतात ना आता जाहिरातीमध्ये, मोदीजीने वॉर रुकवा दी पापा, पापा मोदीजीने वॉर रुकवा दी. और तुम खाली वॉर रुकवा देने की जाहिरात बना रहे हो इधर. एकोणीसशे एकाहत्तर साली काँग्रेसला एक अशा पंतप्रधान लाभल्या की ज्यांनी अख्खा बांगलादेश तयार केला होता. ही ताकद इथे होती. पण काँग्रेसवाल्यांनी जाहिराती केल्या नाही, राष्ट्रवादीवाल्यांनी जाहिराती केल्या नाही. शिवसेनेने कोरोनाच्या काळात जे काम केलं त्याची जागतिक पातळीवर नोंद घेतली गेली. जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये एकीकडे युपीमध्ये प्रेत नदीमध्ये तरंगत होती किंवा इकडे गुजरातमध्ये प्रेत रस्त्यावर जाळली जात होती, तेव्हा सन्मान्य पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना या राज्यातल्या कुठल्याही जाती धर्माचा माणूस त्याचं प्रेताचे सगळे अंतिम संस्कार त्या त्या जाती धर्माच्या इतमामात होत होते. हे उद्धव साहेबांचं काम होतं. या सगळ्यांवरती ते एक चकार शब्द बोलत नाहीत. कुठला विकास केला त्या विकासावर बोलत नाहीत, ते पंधरा लाखावर बोलत नाहीत, चारशेचा गॅस साडेबाराशेवर गेला त्यावर बोलत नाही. तुमच्या खिशातली पन्नासची नोट जरी हरवली का नाही, दिवसभर गमत नाही तुम्हाला. आयला पन्नास रुपये हरवले.
याला कष्टाचे पन्नास रुपये गेले. अभी इधर रखे थे जी, अभी पन्नास पचास रुपये गेले. कुठे गेले मायला पन्नास रुपये गेले रे, लय जपून ठेवले होते बघ, लय कष्टाचे होते रे. काय नाही तर लेकराला किमान भाजीपाला काय तर बायकोला न्यावं म्हणलं होतं, पन्नास रुपये हरवले. किती मन आपलं हे होतंय, पन्नास रुपये हरवले. अरे पन्नास रुपये हरवल्यावर जर इतका जीव तुटतो, ज्याच्या बाप जाद्यांनी अगदी जीवाचं रान करून, रक्ताचं पाणी करून, हाडाची काढ करून हा पक्ष उभा केला, त्याचा पक्ष चोरल्यावर त्याला काय वाटत असेल, त्याचं चिन्ह चोरल्यावर त्याला काय वाटत असेल, त्याच्याशी गद्दारी केल्यावर काय वाटत असेल. त्या गद्दारीचं उत्तर देण्यासाठी मशाल पेटली पाहिजे दादा हो, मशाल पेटली पाहिजे. ज्या ज्या गद्दारांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्या ज्या गद्दारांनी उद्धव साहेब धैर्यशील माने निवडून आले असते जर उद्धव साहेबांनी साथ दिली असती तर, उद्धव साहेबांच्या साथीमुळे उद्धव साहेबांचा हात होता म्हणून निवडून आले. उद्धव साहेबांचा हात हटल्यावर काय होऊ शकतं हे एकदा दाखवावं लागेल. एकदा तुमच्याकडं ऊस आहे, ऊसाचं दांडकं आहे आणि दांडकं आहे म्हणल्यावर कंडका पाडला पाहिजे. एकदा काय ती एकदा काय ती मला आता येताना काही लोक टोल नाक्यावर भेटले, ती म्हणली ओ ताय काय काळजी करू नका, कमळाला रातचं भुंगे लागतात, भुंगे. ही भुंगे लागणारं कमळ आम्हाला नाही पाहिजे. आम्ही तुम्हाला खात्रीनं सांगतोय ताई, सशक्त हाताची साथ आहे आणि विजयाची तुतारी वाजवायला माणसं तयार आहेत. त्यामुळं अन्यायाविरोधातली, गद्दारी विरोधातली मशाल पेटवावीच लागेल. ही मशाल पेटवणं गरजेचं आहे. आणि हो, ही मशाल पेटवताना चौऱ्याऐंशी वर्षाच्या पवार साहेबांना जे लोक दगाफटका करू शकतात, रक्ताच्या नात्याला जे लोक.